भव्य कीर्तन महोत्सव माननीय गजानन मगदूम माजी नगरसेवक यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली प्रतिवर्षाप्रमाणे संपन्न होणारा भव्य कीर्तन महोत्सव.
कुपवाडमध्ये पैशाच्या वादातून मित्रावरच पिस्तूलनं गोळीबार, अवघ्या चार तासात संशयित आरोपी अटक. कुपवाड पोलिसांची दमदार कामगिरी. कुपवाड एमआयडीसी पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका सराईत गुन्हेगारानं पैशाच्या वादातूनच आपल्या मित्रावर गावठी पिस्तूलनं गोळीबार करत त्याला गंभीर जखमी केल्याची घटना सोमवार दिनांक सतरा रोजी पहाटे दोन वाजून वीस मिनिटांच्या सुमारास घडली. या घटनेत महेश उर्फ पिल्या आनंदा पारछे, राहणार सिद्धनाथ कॉलनी, भारत सूत गिरणीजवळ, कुपवाड हा गंभीर जखमी झालाय. या घटनेनंतर कुपवाड पोलिसांनी तपासाची चक्रगतीनं फिरवत अवघ्या चार तासात मुख्य आरोपीसह त्याच्या साथीदाराला अटक केली. राहुल सुभाष माने, राहणार संकल्पनगर, बामनोली, कुपवाड आणि गणेश सदाशिव खोत, राहणार शांता कॉलनी, कुपवाड असं अटक केलेल्या संशयित आरोपींची नावं आहेत. या घटनेची नोंद कुपवाड पोलिसात झाली असून दोघा संशयितांविरोधात कुपवाड पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत आनंदा पारछे यांनी पोलिसात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कुपवाड सूतगिरणी चौक परिसरात रेकॉर्डवरील आरोपी राहुल सुभाष माने, गणेश सदाशिव खोत आणि जखमी महेश उर्फ पिल्या आनंदा पारछे हे तिघे राहुल माने यांच्या महिंद्रा थार एम एच दहा ई आर ब्याऐंशी बासष्ट गाडीतून प्रवास करत होते. यावेळी राहुल माने आणि त्याचा साथीदार गणेश खोत यांचा महेश पारछे याच्यासोबत पैशाच्या देवाणघेवाणीतून तीव्र वाद झाला. वादातून गणेश खोत यानं महेश पारछे यास लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आणि जीवे मारण्याच्या उद्देशानं गोळी झाडली. ही गोळी महेश पारछे याच्या डाव्या मांडीला लागून तो गंभीर जखमी झाला. सदर घटनेची माहिती कुपवाड पोलीस ठाण्याला मिळताच प्रभारी अधिकारी आनंदराव घाडगे व अंमलदारांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली. सहाय्यक पोलीस निरीक्षक आनंदराव घाडगे यांनी गुन्हे शोध पथकाच्या दोन टीम तयार करून आरोपींचा शोध घेण्याचे आदेश दिले. पोलिसांनी अवघ्या चार तासात संशयित आरोपी राहुल माने आणि गणेश सदाशिव खोत यांना ताब्यात घेतले. गुन्ह्यात वापरलेली महिंद्रा थार ही चारचाकी गाडीही पोलिसांनी जप्त केली आहे. सदर कारवाई कुपवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आनंदा घाडगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अमोल थोरात आणि अंमलदार संदीप पाटील, गजानन जाधव, निलेश कोळेकर, कुलदीप माने, अविनाश पाटील, प्रवीण मोहिते, मधुकर सरगर, संदीप घस्ते, सुरेश खा आकळे, चालक चंद्रकांत खोबरखेडे आदींनी केली आहे.